जय हिंद मित्रांनो, मी Praful Gedam आपल्या JSM Physical Academy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी TRTचे जे विद्यार्थी आहे आपल्या वर्धा या ठिकाणी Phoenix career development academy Wardha, संचालक नितेश कराडे सर या सर यांच्या सरांचे विद्यार्थी आहे. या ठिकाणी त्यांना ट्रॅकसूट आणि किट आणि शूज या सर्वच्या सर्व गोष्टी मिळाल्या आहे. तर या ठिकाणी त्यांनी दाखवायला आणलं आहे कसं आहे का आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे जे टी शर्ट पाहताय तुम्ही, टी शर्ट आणि या शॉर्ट पॅन्ट दिलेला आहे. या ठिकाणी बघा, टी शर्ट आणि शॉर्ट पॅन्ट, यामध्ये टी शर्ट जे आहे ते सब्लिमेशन आहे. सब्लिमेशन म्हणजे दोन्हीकडनं कलर प्रिंटेड आहे. कलर प्रिंटेड तुम्ही दाखवू शकता. या ठिकाणी विशेष पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सरांनी प्रत्येक विद्यार्थ्यांचं नावसुद्धा टाकून दिलं आहे. यांचं सचिन भलावी नाव आहे, सचिन या ठिकाणी नावसुद्धा आलेलं आहे. म्हणजे कुठल्याही विद्यार्थ्यांना एका रूमवर राहत असेल तर टी शर्ट बदलाचं काम नाही, त्याचं नाव त्याच्यावर या ठिकाणी बा. <clears throat> कारण की मी बऱ्याच अकॅडमीच्या पाहिल्या, वन म्हणजे एकदम प्लेनवाल्या टी शर्ट आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलं, तुम्ही या ठिकाणी कलर प्रिंटेड आहे, सब्लिमेशन आहे. आणि कपडा कसा आहे, कपडा कसा वाटला तुम्हाला?
एकदम सर, बेस्ट कपडा आहे, मस्त.
कपडा पण क्वालिटी पण चांगली आहे. या ठिकाणी तुम्ही ट्रॅकसूट बघू शकता, पूर्णच्या पूर्ण ट्रॅकसूट बघा तुम्ही या ठिकाणी पहा. ट्रॅकसूटचा कापड कोणता आहे? पॅराशूट कापड आहे. पॅराशूट आहे पूर्णच्या पूर्ण.
पॅराशूट आहे पूर्णच्या पूर्ण.
कसं वाटलं तुम्हाला tracksuit?
Best quality, एकदम छान.
best quality आहे. बरोबर. तुमचं नाव?
माझं नाव सचिन भलावी.
Okay okay okay. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, यांना ट्रॅकसूटवर सुद्धा पण नाव दिलेलं आहे, म्हणजे कुठं हालाचं कामच नाही. बघा या ठिकाणी पहा तुम्ही, हां, ट्रॅकसूटची पण क्वालिटी पण चांगली आहे आणि त्यांना कुठलं दांदराचं काम नाही. ह्या ठिकाणी तुम्ही ट्रॅकसूट पाहू शकता. हां, तुमचं नाव काय आहे पहिलवान?
पूर्वेश मडावी.
पूर्वेश मडावी. बा, पूर्वेश पूर्णच्या पूर्ण नाव आहे. या ठिकाणी हे <clears throat> जे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे ह्या ओमप्रकाश कन्नाके, कर्नाके बेटा, ओमप्रकाश कन्नाके, ह्या ओमप्रकाश कन्नाकेला आणि हे जे बॉटल आहे, हे जे बॉटल पण सरांनी स्वतःकडून दिलेले आहे.
हो सर.
आणि हे टी शर्ट ओमप्रकाश कन्नाके याच्यावर तुम्ही बघू शकता. ह्या ठिकाणी फिनिक्स करिअर डेव्हलपमेंट अकॅडमी या सरांनी स्वतःकडून हे टी शर्ट फ्री दिली आहे ना बेटा?
हो सर.
टी शर्ट फ्री दिली का तुला?
हो हे बॉटल आणि टी शर्ट हे सरांकडून दिली आहे.
सरांकडून दिली. या ठिकाणी तुम्हाला <clears throat> कशी वाटली तुम्हाला किट? तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सचिन भलावी.
सचिन भलावी. भलावी नावाचे दोन दोन पोरं आहे वाटते.
हो.
चला ठीक आहे. तर सांगा कसं वाटलं तुम्हाला आणि कराडे सरांनी कसे तुम्हाला जे किट दिले ते कशी वाटली तुम्हाला?
खूप छान दिली आहे काळाने सरांनी. खूप छान दिली आहे म्हटलं.
हां
बाकी अकॅडमीपेक्षा खूप बेस्ट क्वालिटी दिली सरांनी.
हां. तुम्ही कुठले आहे?
मी नागपूर जिल्ह्याचा आहे.
नागपूर जिल्ह्यातले. इथं कसे काय आले तुम्ही?
इथे म्हणजे पहिलेपासून मी सरांचे क्लासेस करत आहो.
हां,
त्यांच्यामुळं मी पोलीस भरतीला म्हणजे माझा नंबर इथे लागला म्हणून मी त्या कारणाने इथे आलो.
इथं आलं.
हो.
नागपूरमध्ये तर TRTचे क्लासेस होते,
TRTIचे क्लासेस होते, पण तिथे तेवढं मला आवडलं नाही.
आवडलं नाही? Okay okay. तुमचं नाव काय? पूर्वेश.
पूर्वेश मडावी.
तुम्ही कुठून आले?
सर, गोंदिया जिल्हा सर.
अरे बापरे, गोंदिया जिल्ह्यावरून पूर्वेश मडावी आले. तुम्हाला कसं वाटलं या वर्धा ठिकाणी नितेश कराडे सरांच्या अकॅडमीमध्ये येऊन?
सर, एकदम छान वाटलं सर.
कपडे कसे वाटले? किट जबरदस्त.
सर, ब्रँडेड आहे.
चला, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या सरांनी सरच्या अकॅडमीतर्फे बॉटलसुद्धा दिलेली आहे आणि एक टी शर्ट पण फ्री दिली आहे विद्यार्थ्यांचं. या ठिकाणी तुम्ही शूज पाहू शकता. शूज या ठिकाणी शूजची क्वालिटी पहा तुम्ही. आणि हे जे स्पंचिंग म्हटलं तर JRमध्ये स्पंचिंग जबरदस्त पंचिंग आणि आणि एकदम ब्रँडेड शूज आहे, ओरिजिनल शूज आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हे बा, हा जो शूज आहे बा, कसंही करा, काही करा, हे बा, या ठिकाणी असा मोडा त्याले, असा मोडा, जबरदस्त शूज. आणि सॉक्स पण दिले का?
हो.
अरे जबरदस्त जबरदस्त. आम्ही सॉक्स पण दिले म्हणते.
सॉक्स सर फ्री दिले आहे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कारण की नाशिकचे सुद्धा आम्हाला ते व्हिडिओ आले होते नाशिकचे.
हो.
हां, नाशिकचे सुद्धा व्हिडिओ आले. त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या व्हिडिओमध्ये पण पाहिले आणि आपल्या ह्या काही पोरांचे तिथे मित्रसुद्धा आहे, त्यांनी पण सांगितलं का एकदम थोडी क्वालिटी पण लो आली. पण याच ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व जितके काही TRTचे ज्या विद्यार्थी आहे, जे अकॅडमीमध्ये आहे, त्या सर्व अकॅडमीमध्ये याच पद्धतीचे ट्रॅकसूट आणि किट आणि शूज ह्या सर्व गोष्टी मिळाव्या अशी अपेक्षा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि विशेष म्हणजे <clears throat> या ठिकाणी सांगू इच्छितो का या ठिकाणी जितके काही हे क्वालिटी आहे कपड्यामध्ये, हे नितेश कराडे सरांचं सांगावं करावं तितकं कौतुक कमीच आहे. याच माध्यमातून, याच व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो सर्व अकॅडमींना का अशाच क्वालिटीचे कपडे या पूर्ण संपूर्ण TRTच्या विद्यार्थ्यांना मिळावे अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून अपेक्षा करतो. आणि खूप खूप चांगला आनंद होते जर चांगल्या क्वालिटीचे कपडे जर मिळाले तर, आणि गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांचंसुद्धा भलं होते. आणि तुमच्या इथं <clears throat> कशी किट आली, कसे शूज आले हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. बेल आयकन नक्की सिलेक्ट करा, सबस्क्राईब करा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.